पाकिस्तानची सटकली, सलमान खानला दहशतवादी घोषित केलं. सलमान खानच्या एका वक्तव्यामुळं पाकिस्तानमधल्या शहबाज सरकारला चांगल्याच मिरच्या झोंबल्या, म्हणून त्यांनी थेट सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित केलं. सौदी अरेबियातल्या एका कार्यक्रमादरम्यान सलमान खानने बलुचिस्तान हा वेगळा देश म्हणून उल्लेख केला. त्यामुळे पाकिस्तानच्या राजकीय वर्तुळात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर शहबाज शरीफ सरकारनं दहशतवाद विरोधी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णव अंतर्गत सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित करत त्याचे नाव चौथ्या अनुसूची यादीत समाविष्ट केली. त्यामुळे सलमान खानला अटक होणार अशा चर्चा सध्या सुरू आहे. पण हे संपूर्ण प्रकरण काय आहे, पाकिस्तानची चौथी अनुसूची नेमकी काय आणि सलमान खानला अटक होऊ शकते का, आंतरराष्ट्रीय कायदा नेमकी काय सांगतो, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. सलमान खान हा सौदी अरेबियामधील रियाद येथे झालेल्या जॉय फोरम दोन हजार पंचवीस कार्यक्रमात शाहरुख खान आणि आमिर खान यांच्यासोबत उपस्थित होता. कार्यक्रमात सलमान खान बोलत असताना बलुचिस्तान आणि पाकिस्तान यांचा त्याने वेगवेगळा देश म्हणून उल्लेख केला. यावरून पाकिस्तानला चांगलीच मिरची लागली आणि म्हणून पाकिस्तानच्या शहबाज सरकारनं सलमान खानला थेट दहशतवादी म्हणूनच घोषित केलं. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाने सध्या या संदर्भात एक अधिसूचना जारी केली. पाकिस्तानच्या गृह मंत्रालयाने सलमानला चौथ्या अनुसूची यादीमध्ये टाकले, म्हणजेच त्याला दहशतवादी म्हणून घोषित केलं. ही यादी दहशतवाद विरोधी कायद्याअंतर्गत येते आणि त्या यादीतील व्यक्तीवर पाकिस्तानमध्ये कायदेशीर कारवाई होऊ शकते. या संदर्भात अधिकृत सूचना जारी करण्यात आली आहे. या प्रकरणी सलमान किंवा त्याच्या टीमकडून अद्याप तरी कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. या कार्यक्रमात सलमान खान म्हणाला होता की सध्याच्या घडीला तुम्ही जर हिंदी चित्रपट बनवला आणि तो इथे सौदी अरेबियामध्ये प्रदर्शित केला तर तो सुपरहिट होईल. जर तुम्ही तमिळ, तेलुगू किंवा मल्याळम भाषेत चित्रपट बनवला तर तो शेकडो कोटींची कमाई करेल, कारण इतर देशांमधून विविध भाषिक लोक इथे नोकरीसाठी मोठ्या प्रमाणात आले आहेत. बलुचिस्तानमधील लोक आहेत, अफगाणिस्तानमधील लोक आहेत, पाकिस्तानमधील लोक आहेत, प्रत्येक जण इथं कामासाठी येतोय. आणि बलुचिस्तानचा पाकिस्तानपासून वेगळा उल्लेख केल्यानं पाकिस्तानमध्ये संतापाची लाट उसळली. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे सलमानचं जीभ घसरल्यामुळं झालेलं वक्तव्य होतं की हेतुपूर्वक केलेलं वक्तव्य होतं, यावर सध्या चर्चा सुरू झाली आहे. पण पाकिस्तान सरकारनं मात्र सलमान खानच्या वक्तव्याला देशाच्या सार्वभौमत्वावर हल्ला मांडला. यामुळे सरकारनं त्याला दहशतवादी म्हणून घोषित करत त्याचं नाव एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दहशतवाद विरोधी कायद्याच्या चौथ्या अनुसूचीमध्ये टाकलंय. आता चौथ्या अनुसूचीमध्ये समावेश म्हणजे नेमकं काय? जर ज्या व्यक्तीवर दहशतवादाशी संबंध असल्याचा संशय असतो अशा व्यक्तींसाठी ही यादी असते. या यादीत समाविष्ट असलेल्यांना पाकिस्तानमध्ये प्रवास करण्यास निर्बंध लादला जातो, त्याची पाकिस्तानमधली मालमत्ता गोठवली जाते आणि त्याच्यावर कडक पाळत ठेवली जाते. या शेड्यूलमध्ये सलमान खानचा समावेश झाल्यामुळे त्याच्या हालचालीवर नजर ठेवली जाईल. पाकिस्तानमध्ये त्याच्या ये जा करण्यावर प्रतिबंध लादला जाऊ शकतो. त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई देखील होण्याची शक्यता आहे. पण मंडळी, दुसऱ्या बाजूला सलमान खानच्या वक्तव्यावर बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य चळवळीच्या नेत्यांनी मात्र आनंद व्यक्त केलाय. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची मागणी करणारे नेते मीर यार बलोच म्हणाले की भारतीय अभिनेता सलमान खाननं सौदी अरेबियामध्ये बलुचिस्तानचा उल्लेख केल्यानं सहा कोटी बलूच नागरिकांना आनंद झालाय.
सलमाननं असं काही केलंय जे प्रमुख देशही करण्यास कचरतात. पण मंडळी, बलुचिस्तान हा पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत आहे, पण तो पाकिस्तानपासून का वेगळा झाला? बलुचिस्तानमधल्या बंडखोरीचे मुख्य कारण म्हणजे पाकिस्तान सरकारकडून तिथल्या लोकसंख्येविरुद्ध भेदभाव करत असल्यामुळं नाराजी आहे. बलुचिस्तान देशातील तब्बल शेहेचाळीस टक्के क्षेत्रफळ असणाऱ्या या प्रांतात केवळ सहा टक्के म्हणजे दीड कोटी लोकसंख्येचे वास्तव्य आहे. हा प्रांत खनिज संपत्तीने समृद्ध आहे, परंतु आर्थिकदृष्ट्या तो पाकिस्तानचा सर्वात मागासलेलं राज्य असल्याचे समोर आले आहे. पाकिस्तानने बलुचिस्तानमधील ग्वादर बंदर चीनला सोपवले, पण या प्रकल्पाचा बलुचिस्तानच्या लोकांना काही फायदा भेटला नाही. म्हणूनच इथे चीनी प्रकल्पाविरोधात वारंवार निदर्शने होत आहेत. बलुचिस्तानमधील सुमारे सत्तर टक्के लोक दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत असून सरकारविरोधात त्यांच्यात प्रचंड रोष आहे. यामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्तानमध्ये सामील झाल्यापासून त्यांची स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली. त्यातच सलमान खानने बलुचिस्तान एक देश आहे म्हणून त्यामुळे पाकिस्तानला चांगल्याच मिरच्या झोंबल्या. पण पाकिस्तानी पोलीस सलमान खानला अटक करू शकतात का? तर त्याचे काय नियम आहे? तर प्रत्येक देशाचे कायदे वेगळे असतात, त्यामुळे पाकिस्तानी कायदा अंमलबजावणी संस्थांना भारतात कोणतेही अधिकार क्षेत्र नाही. त्यामुळे पाकिस्तानमध्ये सलमानला दहशतवादी घोषित केल्यानंतर त्यांना भारतीय हद्दीत त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याचे कोणतेही अधिकार नाही. जरी पाकिस्तानने सलमान विरोधात कोणतीही कायदेशीर कारवाई केली तरी त्याला प्रत्यार्पण करार किंवा परस्पर कायदेशीर सहाय्य कराराची मदत घ्यावी लागेल. परंतु भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणतेही प्रत्यार्पण करार झालेला नाही. आंतरराष्ट्रीय कायदा काय म्हणतो? आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार सीमापार अटक केवळ इंटरपोल रेड नोटीस सारख्या अधिकृत कायदेशीर यंत्रणेद्वारेच केली जाऊ शकते. ही अटक केवळ दहशतवाद किंवा युद्ध यासारख्या गंभीर जागतिक गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणांमध्येच केली जाऊ शकते. शिवाय कोणतीही कारवाई करण्यापूर्वी विश्वासार्ह आणि ठोस पुरावे सादर करणं आवश्यक आहे. पाकिस्तानने सलमानला जरी दहशतवादी म्हणून घोषित केलं असलं तरी ही कारवाई त्याच्या फक्त वक्तव्यावर आधारित आहे, कोणत्याही गुन्हेगारी कृतीवर नाही. त्यामुळे यावरून असं दिसतंय त्याला अटक होऊ शकत नाही. पाकिस्तानने सलमान खान विरुद्ध केलेल्या कारवाईबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? त्याला अशा पद्धतीने दहशतवादी घोषित करणं योग्य आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.